सुभाष मगदूम शिवशक्ती नागरी सहकारी पतसंस्थेचा तेहतीसवा वर्धापन दिन सांगलीत पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संस्थापक स्वर्गीय सुभाष गणपती मगदूम सभागृहाचे नामकरण आणि उद्घाटन समारंभ तसेच संस्थेच्या ऑनलाईन पिग्मी सेवा याचे उद्घाटन करण्यात आले. सुभाष मगदूम शिवशक्ती नागरी सहकारी पतसंस्थेचे सध्या तीन शाखा आहेत. एक शाखा पलूस तालुक्यात अंकलखोप गावी शिवशक्ती ग्रामपंचायत समोर, तर दुसरी शाखा विश्रामबागमध्ये प्राथमिक शिक्षक सहनिवास ऐंशी फुटी रोड स्फूर्ती चौक इंटक भवन समोर अशा दोन शाखा आहेत. तर पतसंस्थेचे प्रधान कार्यालय सांगलीत एस टी स्टँडजवळ कोटणीस महाराज पथ तीनशे चार शिवशक्ती भवन येथे आहे. या पतसंस्थेने बत्तीस वर्ष अखंड सेवा दिली असून तेहतीस वर्षामध्ये पदार्पण केले आहे. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी सांगलीतील प्रधान कार्यालयात पतसंस्थेचा तेहतीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भारतीय सहकारी बँक लिमिटेड पुणेचे संचालक डॉक्टर जितेश भैया कदम आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता विनायक सिंहासने हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. यावेळी संस्थापक स्वर्गीय सुभाष गणपती मगदूम सभागृहाचे नामकरण आणि उद्घाटन शेखर इनामदार यांच्या हस्ते, तर संस्थेच्या ऑनलाईन पिग्मी सेवा याचे उद्घाटन जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर, पतसंस्थेचे चेअरमन निखिल मिरजकर, सुभाष मगदूम मेमोरियल शिवशक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विनायक सुभाष मगदूम, सचिव Madhukar Ramchandra Sasane, vice chairman Gangadhar Gurling Ambole, chairman Shrikant Subhash Magdum, संस्थेचे संचालक बाळासाहेब गणपती मगदूम, विलास रामचंद्र मिरजकर, शिवलिंग कृष्णा चौगुले, अनिल मारुती हजारे, सिद्धराम दत्तात्रय जावीर, चन्नप्पा शंकर मिरजकर, राजेंद्र शंकर चौगुले, श्रीमती उषादेवी सुभाष मगदूम, माधवी राजेंद्र लंबे, कृष्णा जंबू माळी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
मगदूम पतसंस्थेच्या तेहतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त माझे जवळचे मित्र, सहकारी, जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, डॉक्टर मगदूम साहेब, चेअरमन साहेब आणि सर्वच माझे परिचित बंधू मित्र. दादा, तुम्ही यायच्या आधी आम्ही तीच चर्चा करत होतो की एवढ्या प्राप्त परिस्थितीमध्ये पतसंस्था ज्या टिकले त्यांचं खरोखर काहीतरी कौतुक असल्या आणि त्यांच्याकडं काहीतरी कौशल्य असल्यामुळे या संस्था आत्तापर्यंत टिकलेल्या आहेत. खरं म्हणजे काळाची गरज आहे की मायक्रो फायनान्स जरचा विचार केला तर पतसंस्था जिवंत राहणं, जगणं आणि चालणं फार गरजेचं आहे. संस्था चालकांच्या बरोबर आपण पण हितचिंतक सुद्धा त्याला मदत केली त्या ठिकाणी पाहिजे. एखादी चुकीची गोष्ट होत असेल तर त्यांना सांगितलं पण पाहिजे. डॉक्टर साहेब आला, तुम्ही सगळे लोक अतिशय चांगल्या पद्धतीने ही संस्था चालताय. या संस्था चालवणं फार ग गरज आहे. आज आपल्याला वाटतं की ह्या बँका, नॅशनल बँका, परंतु सर्वसामान्यांचा तिथं जाण्याचा अजूनही इच्छा त्या ठिकाणी होत नाही. अजूनही एवढं होऊन सुद्धा डिपॉझिटर येतो आणि आपल्याकडं पैसे ठेवतो, म्हणजे फार मोठा विश्वास आपल्यावर या ठिकाणी आहे. हाच विश्वास आपण चांगल्या पद्धतीनं संपादन करावा. तेहतीसावा वर्धापन दिवस आहे आज, तुम्हाला शुभेच्छा देतो. पन्नासाव्याला सुद्धा मला आणि समित दादाला या ठिकाणी बोलवून तुमची प्रगती मोठ्या प्रमाणामध्ये करा, कारण काळाची गरज आहे आणि तुमचा सगळा टीम स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो. तुम्हाला तुमच्या वर्धापन दिनाला मनापासून शुभेच्छा.